नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. सीतेचा शोध. रामाने मारीच राक्षसाला ठार मारले. मग तो पर्णकुटीकडे निघाला. वाटेत त्याला लक्ष्मण भेटला. दोघेही पर्णकुटीत आले, पण सीता तेथे नव्हती. त्यांनी आजूबाजूला पाहिले, नदीवर पाहिले, पण सीता कुठेच दिसेना. राम अगदी वेडापिसा झाला. झाडांना, वाघ सिंहांना, हरणांना तो विचारू लागला, तुम्ही सीतेला कुठे पाहिले आहे का? लक्ष्मणाने रामाला धीर दिला. दोघे सीतेचा शोध करीत दक्षिणेकडे निघाले. वाटेत त्यांना जटायू पक्षी दिसला. जटायू जखमी होऊन पडलेला होता. तो रामाचीच वाट पाहत होता. तो म्हणाला, रामा, मी दशरथाचा मित्र आहे. सीतेला रावणाने पळवून नेले आहे. मी त्या दुष्टाशी युद्ध केले, पण त्याने माझे पंख कापून टाकले. तुझी भेट झाली, आता मी आनंदाने प्राण सोडतो. रामाला फार दुःख झाले. त्याने जटायूला वंदन केले. मग दोघे भाऊ किष्किंधा नगरीत आले. तेथे वानरांचा राजा सुग्रीव भेटला. रामाने त्याच्याशी मैत्री जोडली. सुग्रीवाचा सेनापती मारुती तेथे होता. तो रामाच्या पाया पडला. तो म्हणाला, श्रीरामा, मी लंकेत जातो, सीतामाईचा शोध घेतो. या सेवकाला या सेवकाला आज्ञा करा. रामाने त्याला आपली अंगठी दिली, आशीर्वाद दिला. लगेच मारुती दक्षिणेकडे निघाला. समुद्रापाशी आला. प्रचंड उडी मारून त्याने समुद्रावरून उड्डाण केले. लंकेत त्याला सीता अशोकवनात दिसली. ती एका झाडाखाली बसलेली होती. तिच्या सभोवती राक्षसिणींचा पहारा होता. त्या राक्षसिणींचा पहारा मारुतीने सहज चुकवला. तो सीतेसमोर हात जोडून उभा राहिला. त्याने रामाची अंगठी तिला दाखवली. तो म्हणाला, सीतामाई, श्रीराम लवकरच येथे येत आहेत. त्यांच्याबरोबर मोठे वानर सैन्य आहे. ते रावणाचा वध करतील, तुम्हाला त्यांच्या कैदेतून मुक्त करतील. हे ऐकून सीतेला फार आनंद झाला. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत.
लंकादहन. सीतामाईचा निरोप घेऊन मारुती निघाला, पण तो लगेच परत आला नाही. त्याला फार भूक लागली होती. त्याने अशोकवनातील फळे खाल्ली. अनेक झाडांच्या फांद्या मोडून टाकल्या. रावणाचे शिपाई त्याला पकडायला आले. त्याने त्या सर्वांना ठार मारले. पुन्हा अनेक शिपाई आले. मारुतीला पकडून रावणासमोर घेऊन गेले. या माकडाचा काय गुन्हा आहे? रावणाने विचारले. शिपाई म्हणाले, महाराज, त्याने अशोकवनातील अनेक झाडे मोडली, आपल्या शिपायांना ठार मारले. रावण म्हणाला, त्याची शेपटी जाळून टाका. शिपायांनी मारुतीच्या शेपटीला खूप चिंध्या गुंडाळल्या. मारुती आपली शेपटी लांबच लांब करू लागला. शेपटी संपेच ना. शेवटी शिपाई थकले. त्यांनी चिंध्यांवर तेल ओतले आणि त्या चिंध्या पेटवून दिल्या. आपल्या पेटलेल्या शेपटीसह मारुती महालाबाहेर आला. त्याने एका उंच वाड्यावर उडी मारली. त्या वाड्याने पेट घेतला. मग मारुती त्या वाड्यावरून त्या वाड्यावरून या वाड्यावर उड्या मारू लागला. ते सर्व वाडे जळू लागले. रावणाचे सैनिक सैरावैरा धावू लागले. कोणीही मारुतीला पकडू शकला नाही. मारुतीने अनेक राक्षसांची घरे जाळून टाकली. लंकेत हाहाकार माजला. मग मारुती समुद्रकिनारी आला. तेथे त्याने आपली शेपटी विझवली. नंतर त्याने श्रीरामाचे नाव घेतले आणि उड्डाण केले. मग मारुती श्रीरामांसमोर आला. त्याने श्रीरामाला सर्व हकीकत सांगितली. सुग्रीवाच्या मदतीने रामाने लंकेवर स्वारी करण्याचे ठरविले. धन्यवाद.